वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे विनायक चतुर्थी, त्यातल्या त्यात अंगारक योग सुद्धा आहे. तर या दिवशी आवर्जून आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चना करायची आहे. प्रत्येक महिन्याच्या अमावस्यानंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. त्यातल्या त्यात जर ही चतुर्थी मंगळवारी आली तर अंगारक योग तयार होत असतो. प्रत्येक मराठी महिन्यातील दोन्ही चतुर्थीला गणपती पूजन, उपासना, नामस्मरण करण्याची प्राचीन परंपरा आहे. मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षातील चतुर्थी विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते, तर वद्य पक्षातील चतुर्थी ही संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. गणेश व्रतांमध्ये या दोन्ही चतुर्थींना गणपती पूजन करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. या दिवसाचे महत्त्व, त्यातल्या त्यात या दिवशी आपल्याला आवर्जून पूजा अर्चना करायची आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. गणपतीचे विनायक नाव हे प्राचीनच आहे. विनायक म्हणजे विशिष्ट शासन करणारा नायक, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीचे खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा हा देव आहे. विनायक चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. विनायक चतुर्थी पुण्यप्रद मानली गेली आहे. मंगळवारी येणाऱ्या अंगारक विनायक चतुर्थीला गणपतीचे विशेष पूजन करावे. विनायक चतुर्थी अंगारक योग जो आहे तो नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे, म्हणजे उद्या अंगारक विनायक चतुर्थी आहे. तर बघा, आषाढ शुद्ध चतुर्थीचा प्रारंभ म्हणजे मंगळवारी नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी होईल, तर ते चतुर्थीची समाप्ती बुधवारी दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांनी होईल. तर यामध्ये शुभ काळ असणार आहे नऊ जुलै म्हणजे मंगळवारी उद्या नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून बावन्न मिनिटे ते सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत. अंगारकी विनायक चतुर्थीचा हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. याबद्दल गणेश पुराणात सुद्धा सांगितलं गेलं आहे. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह. त्यांनी भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्यांना आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल.
अमंगळ समजल्याला जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाचे आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत केले जाते. वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी सुद्धा श्रद्धा आहे. तर आपल्याला उद्या विनायक चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. अंगारक विनायक चतुर्थीला सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. गणपती बाप्पांची षोडशोपचारे पूजा करायची आहे. शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करत तुम्हाला गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. एकवीस वेळा आवर्तन करायचे आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकवीस वेळा आवर्तन करा किंवा मग एक वेळा म्हटलं तरी सुद्धा चालेल. अन्यथा ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. यानंतर फुलं अर्पण करा, धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणपती बाप्पांचे नामस्मरण करा. गणपती बाप्पांना लाडू मोदक यांचा नैवेद्य दाखवल्यास उत्तम. गणपती बाप्पांची आरती करून मनोभावे नमस्कार करा. शक्य असेल तर आवर्जून आपल्या जवळपास गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तिथे दर्शन घ्या. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला काही करणं शक्य नसेल तर एक तरी दुर्वा तुम्हाला अवश्य गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होत असते. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल असा त्यांना वर दिला होता. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात मनात असूनही अंगारकी संकष्ट चतुर्थीला गणपती पूजन करणे शक्य झाले नाही तर एक दुर्वा अवश्य तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. मनोभावे गणपती बाप्पांचे स्मरण नामस्मरण करा. असे केल्याने पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला शक्य होईल तर तुम्हाला उपवास करायचा आहे, पूजा अर्चना करायची आहे. नसेल शक्य तर तुम्ही फक्त पूजा केली तरी सुद्धा चालेल. जे तुमच्याकडे वस्तू असतील ते तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्यामध्ये दुर्वा असो किंवा मग जास्वंदीचे लाल फूल असो, हे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. जे तुमच्याकडे वस्तू असतील ते तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करून विधिवत पूजा अर्चना करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराजवळ जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला पूजा अर्चना करून दर्शन घ्यायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील लहान मुलं असतील किंवा मग मोठे जरी असतील त्यांना सुद्धा तुम्ही घेऊन जा, कारण गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत. तर त्यांच्याकडनं सुद्धा या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा अर्चना करून घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.